काय घेतोय?
आपण अं, पिवळी वांग घेऊ.
हम्म. अं, नमस्कार, तर माझ्या चॅनल नाव आहे निशा आणि मम्मी रेसिपी. तर आम्ही आता चाललोय मच्छी मार्केटमध्ये आणि तुम्हाला माहिती आहे मम्मीला मच्छी खायला पण आवडते, घ्यायलाही आवडते आणि वेगवेगळ्या प्रकारचे पण मम्मीकडे अनेक म्हणजे फ्रीजमध्ये ठेवले पण असतात मम्मीनी. तर आता आम्ही घ्यायला चाललोय. तर मग म्हणायचं आज आपण मस्तपैकी मच्छी वगैरे घेऊन येऊ. आणि जिथं आम्ही चाललोय तिथे पन्नास प्रकारचे अं, मच्छी मिळतात. तर आम्ही आता ते घेऊन येतो आणि तुम्हालाही मी पुढे दाखवते. तर मम्मी
चला मग.
चला, आम्ही आलेलो आहोत. आम्ही आलोय फिश घ्यायला. अं, आर्य फिश म्हणून आहे. तर अं, मम्मी आत्ता दोन तीन वेळेस इथे जाऊन आले, तर आम्हाला छान वाटलं ही फिश घ्यायला घेण्यासाठी. तर मग आम्ही आता इथे आलोय. मम्मी गेली पुढे, मी दाखवते तुम्हाला. ते अं, किती प्रकार आहे मच्छीचे मी तुम्हाला दाखवते.
पंचवीस.
हे बघ, तर यातलं आम्हाला जे आवडेल ते आम्ही घेऊ आता. आणि तुम्हीच बघू शकता, हे बघा, हे सगळे इथे मच्छी आहे. अं, खाली डिटेल पण दिली त्यांनी. कदाचित बारीक अक्षर आहे तर एवढं काय दिसणार नाही तुम्हाला. तर अं, हे पूर्ण हे बघा, मम्मी घेते इकडे. मम्मी विचारते त्यांना कोणती कोणती मच्छी आज. आणि इथे फ्रेश मच्छी मिळतात. तुम्ही हे बोंबील आहे? ओके, हे ओले बोंबील आहे.
हो.
हां,
ही सुरमई कटिंग मध्ये.
अं, ही बघा किती मोठी आहे सुरमई. हम्म, बापरे. आणि हे काका
दाडा आणि रावस.
रावस, हा रावस आहे.
रावस आणि दाडा.
ओके, हा माहिती
ही खाप ही खापरी ही खापरी हो.
खापुरी. ओके.
आणि ह्या
हम्म. हा काय किलो दिलाय?
हलवा आहे.
हलवा आहे का हा?
हा हलवा आहे आणि सतराशे रुपये किलो.
हा. अरे बापरे, ओके ओके. बघा पेशंट, बापरे किती मोठे मोठे.
हे खापरी खापरी
न- मम्मी विचारते त्यांना का कोणता आहे बा.
सतराशे
हा, तेराशे रुपये किलो आहे हा.
तेराशे रुपये किलो. आणि हे छोटी आहे ती त्या ट्रेमध्ये कमी करा.
अं, हा पण पॉपलेटच आहे, पण एकदम स्मॉलमध्ये आहे. बघा छोटे छोटे.
एक हजार पन्नास.
हे एक हजार पन्नास किलो ना?
हा किलो.
ओके. हम्म.
आरागाटा आहे.
आणि बघा इथे कशी मस्त छान कट, ज्यांना हवे असेल त्यांनी छान ते अं, साफ वगैरे करून देत आहे दादा.
ही आरागाटा आहे.
हां, काय अं, याचं काय नाव?
आरागाटा.
ओके. बापरे बापरे बापरे, किती मोठे मोठे मच्छी आहे. हम्म. ओके, अजून?
ही चिलापी गोडे पाणी
ओके.
काळी वाम काळी वाम पिवळी वाम आहे.
अं, हे काय आहे?
जास्त
ओके, लॉबस्टर. ओके,
सत सत सतराशे रुपये किलो.
सतराशे रुपये किलो. अं, हे बघा कसे आहे, दिसताना एकदम हे दिसतील, पण अं, कदाचित असतील टेस्टी खायला. आपण तर काय घेतोय?
आपण अं, पिवळी वांग घेऊ आणि सुरमई घेऊ.
हम्म.
खेकडे पाहिजे तिकडे खेकडे.
आम्ही पिवळे वाम घेतोय आणि सुरमई घेतोय. बघू आता मम्मी किती घेते. मम्मीला खेकडे पण घ्यायचे होते, पण यांच्याकडे नाहीये खेकडे. हां,
सर मेरे को भी ये हाफ.
ओले बोंबील घ्यायला खूप गर्दी असते, म्हणजे जास्त करून ओले बोंबील पण छान चालतात तिथे. भरपूर जण घेत आहे. आता काका आमच्यासाठी सुरमई काढताय आणि ते अ, साफ पण करून देणार आहे व्यवस्थित. अ, दादा साफ करून देत आहे आता आणि छान पीस फ्रायसाठी पण छान हे करून देत आहे, जेणेकरून आम्हाला घरी गेल्यावर पटकन करता येईल, इझी पडेल नाही का करायला. अ, तर अ, मम्मी सांगितलं त्यांना बोंबील पण हवे आम्हाला, तर ते छान साफ करून देत आहे आणि आम्ही बोंबील पण घेतले. हे मम्मी खूप छान याची रेसिपी बनवते, ती दाखवेलच तुम्हाला मम्मी.
करली नहीं है ना?
मासे खाल्ल्याने काय काय फायदे होतात त्यांनी हे पण लिहून दिलेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवते तुला. रोगप्रतिकार शक्ती वाढते, कर्करोगाचा धोका कमी होतो. किती छान प्रकारे त्यांनी सांगितलंय बघा ना. तर मम्मी बिल करते आता. मम्मी किती बिल झालं आपलं? ओके, चौदाशे पन्नास बिल झालेलं आहे. तर मम्मी बिलिंग करते. आमचे फिश घेऊन झाले. तर मम्मीने काय घेतले तो तू मम्मी सांगेल तुम्हाला.
मी सुरमई घेतली, ओले बोंबील घेतले आणि पिवळे वाम घेतले.
हां ओके.
काळीपेक्षा पिवळे आम छान लागते, त्याच्यामुळे फ्राय करण्यासाठी मी पिवळे आम घेतले.
हां
ते फिशचं एवढं मोठं त्यांचं हे आहे ना, मोठं गोडाऊन आहे त्यांचं, तिथं त्यांचा मुंबईवरून माल येतो. त्या मासे खाल्ल्यापासून काय काय फायदा होतो ते ते त्यांनी तिथं दाखवलेलं आहे. तर तुम्ही फायदे होतात काय काय नाही.
तर आता आम्ही निघतोय. झालं आता घेऊन, तर मी आता निघते, मग नेक्स्ट दाखवते पुढे.
आमचे फिश घेऊन झालेले आणि मम्मीचा चष्मा आम्ही रिपेअरला टाकला होता कॉलेज रोडला. आता तो घ्यायला चाललो आहे आम्ही दोघे आणि नेक्स्ट दाखवते तुम्हाला.
मम्मीचा चष्मा घे घ्यायचा होता, तर आम्ही इकडे आलेलो आहे घ्यायला. तर मम्मी मध्ये गेले, तर मी दाखवते तुम्हाला पुढे. तर मम्मी चष्मा करायला करायला टाकला होता, तर तो घ्यायला आलो होतो आम्ही. निघालोय. मम्मीने घेतला चष्मा. मम्मीचा ना खाली पडला होता चष्मा, तर तो रिपेअरिंगला टाकला होता, तर घ्यायला आलो होतो आम्ही. तर मग आता निघतोय. तर आम्ही आता घरी निघालोय. तर मी दाखवते पुढे तुम्हाला. ओके, जस्ट आम्ही आता घरी आलो. हे आम्ही काय काय मच्छी घेते तुम्हाला दाखवते.
ही सुरमई आहे, खूप मोठे मोठे पीस आहेत त्याचे, खूप छान लागतात असे फ्राय करण्यासाठी. आणि पिवळी वाम आहे, हे बघा, पिवळी वांगणं महाग असते आणि ब्लॅक कलरची असते ती स्वस्त असते. आणि ही बोंबील आणली. तर बघा, हे जे मी मासे आणले, जेव्हा मी बनवेल ना त्यावेळेस तुम्हाला मी नक्की ही रेसिपी दाखवणारच आहे, कशी बनवतात ती, कशी बनव सुकी बनवतात, ओली बनवतात, ते सगळे प्रकार मी तुम्हाला दाखवेल.
अं, तर आता आम्ही मम्मी तुम्हाला फिश पण दाखवली काय काय आणली. तर जेव्हाही मम्मी ती फ्राय करेल तर मम्मी नक्कीच तुम्हाला दाखवेल. आणि आता तर आमचा हा व्हिडिओ, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.